नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कारण की आज दिनांक शनिवार म्हणजेच की 25 जानेवारी रोजी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकरी कर्जमाफीवरून एक अतिशय महत्त्वाचं मोठं स्पष्टीकरण दिलं आहे. आणि ते एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की मी शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाही असं कधी म्हणणार नाही, असं अजित पवार यांनी माध्यमांवर नाराजी व्यक्त केली आहे. आणि विशेष म्हणजे की ते मागचे जे काही भाषण होतं, जे की आपण व्हिडिओ पाहिलं आहेत, तर जे पुणे जिल्हा आहे, तर आपल्या पुणे जिल्ह्याच्या दोन सभेत त्यांच्या भाषणाचा कर्जमाफीचा उल्लेख कधी ऐकला आहे का, असा सवाल उपस्थित करत कर्जमाफीला नकार असल्याचं अजित पवारांनी स्पष्ट संकेत दिले होते आणि त्यावरून राजकारण तापलं होतं. आणि नंतर विरोधकांनी सुद्धा अजित पवारांवर टीका केली होती आणि त्यातच शेतकरी कर्जमाफीला अजित पवारांचा विरोध असल्याची बातमी माध्यमांमध्ये शुक्रवारी चर्चेचा विषय ठरली आहे. आणि त्यावरून अजित पवार यांनी शनिवारी पुण्यात माध्यमांशी बोलताना स्पष्टीकरण दिलं आहे. आणि विशेष म्हणजे की अजित पवार म्हणाले की मी शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाही असं कधी म्हणणार नाही आणि आम्ही देखील शेतकरी आहोत, जिथे शेतकऱ्यांना मदत होईल अशा गोष्टी करण्याचा प्रयत्न आम्ही नेहमी करत असतो, मात्र दांद्यात खोट्या बातम्या देऊन माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. आणि शेतकरी कर्जमाफीवरून महायुतीमध्ये मतभेद असल्याच्या चर्चा जोरात सुरू आहेत, कारण की भाजपने शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू अशी ग्वाही दिली आहे, परंतु लाडकी बहीण योजनेमध्ये राज्याच्या तिजोरीवर भार पडल्याने शेतकरी कर्जमाफीला अजित पवारांचा विरोध असल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये प्रसिद्ध झाल्या आहेत आणि त्यावरून विरोधकांनी टीका केली आहे. परंतु शनिवारी मात्र अजित पवारांनी यावर स्पष्टीकरण देत कर्जमाफीला विरोध नसल्याचं सांगितलं आहे आणि त्यामुळे पवारांनी सूत्रांच्या मुद्द्यावरून माध्यमांना टोलाही लगावला आहे. आणि पवार म्हणाले की सूत्रांच्या हवाल्याने कर्जमाफीची बातमी देण्यात आली आहे, पण मला बोलायचं असेल तर मी स्वतः बोलेल, तरीही प्रसारमाध्यमांकडून सूत्राच्या हवाल्याने का बातम्या दिल्या जातात आणि या सूत्रांचा जीवनगौरव पुरस्कार दिला पाहिजे असा टोला पवारांनी लगावला आहे. तसेच महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये 60 कोटींच्या आराखड्यांच्या मान्यता दिल्याचंही पवारांनी सांगितलं आहे. आणि राज्यातील महायुती सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचा दिलेला शब्द जो आहे तो पूर्ण करावा अशी मागणी शेतकरी करत आहेत. आणि त्यातच आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हणजेच की आज स्पष्टीकरण दिलं आहे की मी शेतकरी कर्जमाफी देणार नाही असं कधी म्हटलं नाही आणि शेतकरी कर्जमाफीला माझा विरोध नाही, त्यासोबतच आम्ही देखील शेतकरी आहोत आणि जिथे शेतकऱ्यांना मदत होईल अशा सर्व गोष्टी करण्याचा प्रयत्न आम्ही करतो. आपण महत्त्वाचं म्हणजे की खोट्या बातम्या देऊन माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला जात आहे असं पवार यांनी सांगितलं आहे. तरीसुद्धा शेतकरी कर्जमाफीला विरोध नसल्याचं मत यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केलं आहे. परंतु जो काही शेतकरी कर्जमाफीचा निर्णय आहे तर तो अजूनसुद्धा पेंडिंगच आहे. तर हा निर्णय कधी होणार आहे याबद्दल सुद्धा एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची बातमी समोर आली आहे आणि ती आपण आज सायंकाळी 6 वाजताच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की येणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून कर्जमाफीचा जर निर्णयाची आपल्याला अपेक्षा असेल तो निर्णय कधी होणार आहे याबद्दल जो आपण काही व्हिडिओ बनवणार आहोत त्याच्या प्रतीक्षेमध्ये आपण असेल तर नक्की हो म्हणून कमेंट करा, कारण की आपल्याला त्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा, कारण की आता 6 वाजता आपण तो समजा व्हिडिओ बनवणार आहोत. कर्जमाफीचा निर्णय कधी होणार आहे याविषयी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ती आपल्याला येणाऱ्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत जे काय कर्जदार थकबाकीदार शेतकरी असतील ज्यांना कर्जमाफीची अपेक्षा असेल अशा सर्व शेतकरी बांधवांना ही माहिती नक्की शेअर करा की जो काही कर्जमाफीचा निर्णय आहे तो कधी होणार आहे याबद्दल एक महत्त्वाची अपडेट आपल्याकडे आलेली आहे आणि येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ती अपडेट पाहणार आहोत. त्यासाठी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.